काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशिल कुमार शिंदे यांनी आपणास आणि आपल्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये सहभागी होण्याचा प्रस्ताव आला असल्याचं जाहीर करण्यामागे काही योगायोग आहे की काँग्रेस अंतर्गत दबावाचं राजकारण आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यात पंधरा हजार असंघटित कामगारांना घरांचा ताबा देण्याच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या शुक्रवारी सोलापुरात येत असतानाच दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशिल कुमार शिंदे यांनी आपणास आणि आपल्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये सहभागी होण्याचा प्रस्ताव आला असल्याचं जाहीर करण्यामागून काही योगायोग आहे की अंतर्गत दबावाचं राजकारण आहे याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. आपल्या रक्तातच काँग्रेस असल्यामुळं आपण कदापि काँग्रेस सोडणार नाही असं स्पष्टीकरणही शिंदे यांनी दिले. भाजपमध्ये प्रवेश करावा असा प्रस्ताव आपल्याला आला असल्याचं शिंदे सांगत असले तरी त्यामागं काँग्रेस अंतर्गत दबावाच्या राजकारणाचा त्यांचा हेतू आहे का याचीही प्रश्नार्थक चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे आणि या निमित्तानं सोलापुरातील राजकीय वातावरण चांगलंच तापू लागल्याचं दिसून येते. अक्कलकोट तालुक्यातील बोराटी येथे एका काँग्रेस कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या हुरडा पार्टीला शिंदे यांनी हजेरी लावली. त्यावेळी कार्यकर्त्यांच्या समुदायासमोर बोलताना त्यांनी भाजपकडून आपणास आणि कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना प्रवेशासाठी प्रस्ताव आल्याचा गौप्यस्फोट केला. मात्र हा प्रस्ताव आपणास अजिबात मान्य नसल्याचा निर्वाळाही त्यांनी दिला. संपूर्ण हयात काँग्रेस पक्षात काढली. काँग्रेस आणि पक्षाचा विचार आमच्या रक्तात नसा नसात आहे. आम्ही कधीही काँग्रेस सोडून जाणार नाही. कन्या प्रणिती पक्षीय बदलाच्या भानगडीत पडत नाही आणि पडणार नाही असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान मोदी यांचा सोलापूर दौरा आणि सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे शिंदे यांना भेटणार असल्याच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीत आपण सलग दोन वेळा पराभूत झालो तरी आपल्या एवढ्याच ताकदीच्या भाजप नेत्याकडून आपणास भाजप प्रवेशाचा प्रस्ताव आल्याचा गौप्यस्फोट केल्याच्या चर्चेचा विषय झाला. एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार चार सालचा अपवाद वगळता सोलापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा गड मानला जात होता. परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली सलग दोन वेळा काँग्रेसचे नेते सुशिल कुमार शिंदे यांचा भाजपनं पराभव केला. आता शिंदे यांनी वाढत्या वयोमानाचा आणि शारीरिक थकव्याचा विचार करून निवडणुकांच्या राजकारणातून निवृत्ती घेतली आहे. त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा निवडून आलेले आहेत.
आता त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली. काँग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्षा आणि अखिल भारतीय काँग्रेस कार्यकारिणीच्या सदस्य असलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी सुशिल कुमार शिंदे हे सोलापुरात सक्रिय झाले. मागील दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरही शिंदे यांनी आपणास भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पक्षप्रवेशाचा प्रस्ताव पाठवल्याचा गौप्यस्फोट केला होता आणि त्यानंतर आता पुन्हा दुसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजप प्रवेशाचा प्रस्ताव आल्याचा गौप्यस्फोट करून काँग्रेसमधून कदापि बाहेर पडणार नाही असा शिंदे यांनी निर्वाळा दिला असला तरी राजकारणात काहीही घडू शकतं अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. सध्या काँग्रेसच्या कोणत्याही महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत सुशिल कुमार शिंदे यांना स्थान दिलं जात नाही. अलीकडे कर्नाटक विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं बहुमत मिळवल्यानंतर निवडीसाठी शिंदे यांना पक्ष निरीक्षक म्हणून पाठवण्यात आलं होतं. तेवढाच त्यांचा पक्षातील सहभाग दिसून आला. काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं महत्त्व वाढत असताना पक्षात यापूर्वी त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून सुशिल कुमार शिंदे यांच्या नावाची चर्चा व्हायची. खरगे आणि शिंदे दोघेही काँग्रेसमधील दलित चेहरे असताना आता शिंदे यांचं महत्त्व घटल्याचं दिसून येत. या पार्श्वभूमीवर त्यांच्या राजकीय वारसदार म्हणून कन्या आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभेची तयारी सुरू केली असतानाच अधूनमधून त्यांच्या भाजप प्रवेशाच्या वावड्याही उठत आहेत. भाजपनं सुशिल कुमार शिंदे यांना पराभूत करून शरद बनसोडे आणि जयसिद्धेश्वर शिवाचार्य हे दोन खासदार दिले. जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचं जात प्रमाणपत्र न्यायप्रविष्ट ठरल्यामुळे त्यांना पुनश्च लोकसभेची संधी मिळण्याची खात्री नसल्याचं बोललं जात आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोलापूर लोकसभेसाठी अधिक चांगला उमेदवार देण्याचं सूतोवाच केलं आहे. त्याचा विचार करता अन्य पक्षातून चांगला उमेदवार भाजप आयातही करू शकतो असं बोललं जातं. या पार्श्वभूमीवर सुशिल कुमार शिंदे यांनी आपणास भाजप प्रवेशाचा प्रस्ताव आल्याचा गौप्यस्फोट करण्यामाग काँग्रेस अंतर्गत दबाव तंत्राचा हेतू असू शकतो का, अशी प्रश्नार्थक चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.